अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, पहिलं तुमचा परिचय द्या एकदा.
पं- पंडित मिसाळ,
पूर्ण गावाचं नाव सांगा.
गणेशपूर.
गणेशपूर.
हा.
अ, दादा तुमचं नाव सांगा.
दादाराव नारायण गावंडे, राहणार गणेशपूर.
अ, हे पाहुणे मंडळी आज आपला एस आर टीचा प्लॉट बघण्यासाठी श्री क्षेत्र वालसावडा येथे आलेले आहेत. त्यांनी आता या ठिकाणी आपला कपाशीचा हा प्लॉट बघितलेला आहे. आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ की आपल्या या प्लॉटमध्ये एवढं तण आहे, तण असताना सुद्धा आपण हा एस आर टीचा प्लॉट कसा वाटतो त्यांना. दादा अं, दोन शब्द सांगा तुम्ही काय.
प्लॉट म्हणजे नंबर एक आहे, कारण अं, गवत असताना बी सरकी काळी खाप आहे, म्हणजे क्वालिटी चांगली सरकीची, विशेष म्हणजे पायासारखी समजा एकदम नंबर चांगला वाटला आम्हाला.
आता गेल्या तीन वर्षापासून आपण या जमिनीची कुठल्याही प्रकारची नागाटी केलेली नाही, रोटाटर नाही, आंतरमशागत नाही. आता तुम्ही जी कपाशी लागवड केलेली आहे तुमच्या स्वतःच्या शेतामध्ये पारंपरिक पद्धतीने, त्या कपाशीमध्ये आणि या कपाशीमध्ये काही फरक जाणवतो का तुम्हाला?
हा. आम्ही म्हणजे तुमची चांगली क्वालिटी सरकीची, नंबर एक क्वालिटीची.
तुमची एकदम क्वालिटी, नंबर एक क्वालिटी.
आम्ही खातो म्हणजे लगेच परेशान निंदा करून हे करून सगळ्या वखर पायावरून घाले.
बरं दादा, तुम्ही आता तुम्ही किती प- पॉकेट लावली यावर्षी?
दोन.
दोन. दादा तुम्ही?
चार पाकिट लावले.
बरं, चार प- पाकिट लावली तुम्ही, तर तुमचा आतापर्यंत निंदणीचा, कोळपणीचा, अ, रासायनिक खताचा किती खर्च झाला असेल?
हम्म. खर्च आता लोक सतरा अठरा खताला गेले, आणि समजा दुसरी गोष्ट अं, वखराला गेले सहा हजार रुपये, बाहेर गेले नऊ आठ नऊ हजार रुपये.
दादा तुमचा?
मावा पंचवीस तीस हजार रुपये खर्च व्हायले पूर्ण
पण
पंच पंच पाच
पूर्ण मालायला टोटल कपाशीला.
बर, आता एवढा खर्च करून सुद्धा
हा
जादा लांब जादा खर्च होतो तसं मक्का सर झाला
हा हा
हा पण त- मग तुम्हाला ते- ह्या मी जे बिना नांग बिना नांगरणी शेती करतो, एस आर टी पद्धत, शुन्य मशागत, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आहोत फाटा नाही, मजुराची जास्त अं, निंदण्याची गरज नाही आम्हाला, तर हे तंत्र तुम्हाला कसं वाटतं बरं?
चाळीस पस्तीस पस्तीस हजार रुपये खर्च पस. हा, नंबर वाटलंय, कारण असं म्हणजे असं म्हणजे शेती पुढे गटात आले शेतकरी
नंबर एक वाटलंय,
तर शेतकऱ्यांनी या तंत्राकडे यायला पाहिजेत का नाही?
शंभर टक्के यायला पाहिजे, कारण हे जरुरी येणं, कारण काय आहे, शेतकरी पुढे लंबे उराले
शंभर टक्के यायला पाहिजे. पाहिल्याशिव, खात्री केल्याशिव स्वतः पाहू राहिलो आम्ही.
ह्या स्वतः पाहिजे काही खरेदी. हा, नंबर वाटलं, आवडलं ते आपल्याला.
आम्हाला एकदम आज नंबर एक वाटलंय. बिना खर्ची शेतकरी गड्ड्यात जाऊनही जाता.
बरोबर आहे की नाही दादा?
नाही, बरोबर बरोबर
आता या ठिकाणी आपण बघू शकतो कपाशीचं क्वालिटी पण एकदम चांगल्या प्रकारे आहे का नाही?
पाहिली एकदम
फुटवे फाटवे पण एकदम जबरदस्त आहे.
बरोबर.
नंबर एक आहे ना.
हा,
तर दादा तुम्ही शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन करसाल बरं?
हेच मार्गदर्शन करणार आहे बाबा. बिना खर्चे शेतकरी गड्ड्यात नाही जाऊ म्हणून बिना खर्चे आपल्याला उत्पन्न भरपूर मिळणार याच्या हातून. काय घेता, आपला खर्च निघून जातो ना याच्यातूनच.
बरोबर
काय करा.
नंबर एक आहे सर. म्हणजे असं शेतकरीचा लंब उराला ना काही राहतच नाही, मग काय राहणार आहे?
बरोबर
जर खर्च झाला तर काय.
बरोबर. आपलं एस आर टीचे जनक माननीय चंद्रशेखर भडसावळे दादा यांचं स्वप्न आहे की आपला प्रत्येक शेतकरी हा आनंदी बनला पाहिजे, बरोबर आहे का?
बरोबर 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 हो.
आणि त्यांचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करीत आहोत.
मार हा
माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की अतिरिक्त खर्च न करता, बरोबर आहे की नाही, की त्यांनी शुन्य मशागत तंत्राने एस आर टी पद्धतीने शेतीचा विकास करावा आणि यातून आर्थिक उन्नती साधावी.
हा बरोबर बरोबर हा.
एवढं बोलतो आणि थांबतो. जय एस आर टी.
जय सानाडी.